जामसंडे आझादनगर येथील धोकादायक वळणावर शुक्रवारी सायंकाळी शैक्षणिक सहलीची खाजगी बस व कार यामध्ये समोरासमोर अपघात घडला आहे. या अपघातात कारमधील एक जण जखमी झाला असून त्याच्या डोळ्याला दुखापत झाली आहे. घटनास्थळावर मिळालेल्या माहितीनुसार सांगली तासगाव येथील वसंतदादा पाटील ज्युनियर कॉलेजची शैक्षणिक सहल शुक्रवारी सायंकाळी सांगलीहून एम एच दहा ए डब्ल्यू चोपन्न चोपन्न या खाजगी बसने मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ला या ठिकाणी आले होते. सिंधुदुर्ग किल्ला पाहिल्यानंतर कुणकेश्वर येथून विजयदुर्ग किल्ला येथे जात असताना जामसंडे विजयदुर्ग महामार्गावर आझादनगर येथील धोकादायक वळणावर विजयदुर्गहून देवगडच्या दिशेने येणाऱ्या एम एच दहा बी एम एकाहत्तर दहा चारचाकीची समोरून धडक बसली. या अपघातात कारच्या समोरील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात चारचाकीमधील सागरभाऊ वटारकर वय चोपन्न, राहणार कोल्हापूर हे जखमी झाले असून त्यांना तात्काळ देवगड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारा उपचारासाठी दाखल केले आहे. कारमध्ये कोल्हापूर येथील एकूण तिघे जण विजयदुर्ग परिसरातील काम आटपून देवगडला येत होते. तर सांगलीहून तासगाव, मालवण, कुणकेश्वर, विजयदुर्ग येथे जात असलेल्या शैक्षणिक सहलीच्या खाजगी आराम बसमध्ये ज्युनियर कॉलेजची चोपन्न मुले व चार शिक्षक होते. मात्र या बसमधील काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच देवगड पोलीस स्टेशनचे वाहतूक पोलीस प्रवीण सावंत, प्रशांत आचरेकर हे घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थ, कट्टा येथील सामाजिक कार्यकर्ते संजय शेगडे यांच्या मदतकार्याने रस्ता वाहतुकीस खुला करण्यात आला. या अपघाताची नोंद करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत देवगड पोलीस स्टेशनमध्ये सुरू होती. लाईव्ह मराठीसाठी देवगडहून स्वप्नील लोके.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.